भंडारा शहरातील मिशन शाळा समोरील परिसरात अंमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. या प्रकरणी सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस हवालदार बेदुरकर हे दिनांक 27 जुलै रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान भंडारा शहरातील मिशन शाळा समोरील परिसरात पथकासह पेट्रोलिंग करीत असता आरोपी अबरार खान, वय 23 वर्षे, राहणार विनोबानगर तुमसर हा सार्वजनिक ठिकाणी चिलममध्ये अंमली पदार्थाचे सेवन करताना मिळून आल्याने सदर आरोपीची तपासणी करण्यात आली. त्याच्या ताब्यातून एक चिलम, लायटर, सुती कापडी तुकडा मिळून आल्याने सदर आरोपीवर पोलीस स्टेशन भंडारा येथे कलम 27 NDPS act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जुनोनकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.